सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी अजून दरवाजा नाही उघडला, कारण दरवाजा उघडला की पिलं पैतात अंदर. आणि हे पसारा सगळा खालीच आहे गोदड्याचा, आणि याच्यावर आले की करतात दांगडो. त्यासाठी आज सकाळीच दरवाजा नाही उघडला. पहिले काढून घेतो गोदड्या. आणि मग होईन बाहेर जाणं. मग पिला आले तरी दांगडो नाही करत घरात, खेळतात इकडे तिकडे, उड्या मारतात आणि बाहेर पळतात आणखी. नाही तर ते एक लय टेन्शन आहे, दरवाजा लावून घ्यायचा. असं नाही की बाहेर उजीड नाही म्हणून, बाहेर मस्त उजीड पडला, पण दरवाजा लावला होता म्हणून अंधार पडला होता घरात, तर बॅटरी लावली होती गोदड्या काढायसाठी. आता जाऊ बाहेर. एकदा एकदा बाहेर गेले की बाहेरचीच होतो मी, कारण की बाहेर मला लय जास्त कामं असतात. पिलं सोडणं, दूध काढणं, बाहेरचं दार झाडणं चांगलं नाही दिसत. आणि आई बसली आमची मस्त सकाळी चुलीजवळ. थंडीचं लय, थंडी हाय लय म्हणून चुलीजवळ बसणं हे जमतेस. मले बसा वाटते पण मले बसता येत नाही, <clears throat> कारण मला हात काम. घरातली झाडझूड तर झाली सगळी, पण बाहेरची झाडझूड मला करायची आहे. चला तर मग घेतो आता बाहेरची झाडझूड करून आणि मग बकरायचं दूध घेतो काढून. सकाळी उठल्या उठल्यास गावात म्हणजे जनावरं, पहिले उठून जनावराला पाहा लागते आणि मग बाकीचे काम. अगळला नाही करत काही नाही त्या बकऱ्याले, साऱ्या फिट होतात ते. हा इकडे हे पाहतात गळ्या. हा हट हट. तो तो दांगडच करते आता सोडा की त्याले. ये बाई, तू तू लय गुणाची आहेस वा. पकडायचे पण गाडी चालते खूप लवकर. थांबा. यायला पाहिजे त्या पिलाने.
रोजचं पाभर दूध निघते एकदम ताजं ताजं चहा करायसाठी. आणि जनावर घरी असले की चहा लय मेन असते दुधाचा.
पतला करणं.
पतला राहत नाही ना हो त्याले. आता पेनचा पेन लावा लागते. ही बाई आमची माती लावली तरच दूध ठेवते, नाही तर दूध ठेवत नाही. अशी मस्त चिकन माती आणली दादानं, हे लावून द्यायला लागते तिले, तेव्हाच दूध ठेवते ते, नाही तर दूध नाही ठेवत. लावाच लागते बाई हे तुले. काय करते तू? ती लावून घेतली की बकऱ्या सोडायच्या टायमात एवढी गडबड नाही होत. मग झालं, दूधही काढणं झालं आणि बकरीला माती लावून घेतली. पहिले जनावराचं करा आणि मग आपलं काय असेल नसेल ते. तो बस आता जाता जाता एक कोठारा दिला की झालं मग तिले. आज सकाळीच आंघोळ करून घेतली आणि बनवून घेतलं केळाचं ज्यूस. ते काढून घेतो याच्यात, मिक्सरात हे नाही पेता येत. आज बनणार आहे मस्त वांग्याची भाजी, दाण्याची भाजी बनवतो म्हटलं आजही बी, पण आज काही दाणे काढेल नाही. हलगर्जीपणा केला की हे असं होते. जराशी कमी आहे, वातावरण बाई केलाय, वातावरण झालं ढगाळ. आता कापूस सगळं तर नेलं त्यानं, पण आता तूर येऊ देते की नाही काय माहीत घरात. पहिले घेतो आता मी साखर पाणी पिऊन, कारण तोही लई एक गोर आहे मला. साखर पाणी हे मला प्यावंच लागते सकाळी सकाळी. केळाचं ज्यूस ठेवलं झाकून, आता बनवतो मस्त साखर पाणी. पाणी नाही आणून ठेवलं इकडे, पाणी आणावं लागते. मीठ तर टाकलं, आता साखर 2 चमचे ते घालतो आता मी मुरू. मुरू घातलं त्याला किती फिरवत राहिलं तरी ते होत नाही लवकर. आता घ्यायला लागतील मला वांगे टमाटे कापून, साखर मुरेलो. चहा तर बंदच आहे आपला.
केळाच्या ज्यूसमुळं. केळाचं ज्यूस करून घेतलं, ठेवलं तसंच झाकून. आणि कांदा टमाटा कापून घेतलं ना, आज बनणार आहे मस्त वांग्याची भाजी. वांगे कापून ठेवले आणि कालच वाटण वाटून ठेवलं आपण हिरव्या मिरचीचं मस्त. पण आता पहिले टाका लागतील आपल्याला पोळ्या. पहिले पोळ्या टाकून घेतो, नाही तर मग चुलीचा काही भरोसा नाही. पोळ्या नाही टाकल्या तर पहिले. आणि हे दोन पोळ्या टाकायला एवढी मेहनत घ्यायला लागते मला की लय, कारण ह्या शेका लागतात चुलीत आणि चुलीत शेकल्याशिवाय चांगल्या नाहीत लागत. चुलीत काड्या बिड्या लावून आली मी, फक्त पीठ चुरायचं आहे आणि टाकायच्याच आता पोळ्या. स्वयंपाकाला लागल्यावर फक्त एकच घाई असते मला, ते म्हणजे पोळ्या शेकायची, पोळ्या करायची, ते बी चुलीत. कारण की मग आता जर लवकर स्वयंपाक नाही केला आणि लवकर शेकला नाही तर इस्तू इजून जाते. एवढी हवा आहे थंडीगार बाहेर. आणि रात्रीची भाजी होती, हे बी गरम करायला ठेवली ताव्यावर. आणि आता करून घेतो मस्त वांग्याची भाजी. मनात ठाणली तर हे नाही म्हणजे भारी नाही काहीच, पण माय कसं आहे, मी हलगर्जीपणा करतो. हलगर्जीपणा केला की मग होते टाईम. करू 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 म्हटलं की सारा, करू करू म्हटलं की सारा दिवसच जाते त्याच्यात. काही टाईम नाही लागत स्वयंपाक करायला, पण माझ जीवावर येते. माय चालते करू करू, घरी जाऊ कुठे चाललो, मग कुठे जायचं असलं की येतात माया गयात पाय. कांदा गरम करायला टाकला मस्त आता. आणि या पोळ्याचा असं विशेष आहे, हे गरम दाबून नाही ठेवावं लागत. गरम दाबून ठेवले की एकदम अशा घाम होत्या आणि अशा गजगज होतात. केळाचं ज्यूस करून ठेवलं ते अजून आहेच तसं. नान फक्त एकच भरते पोळ्या शेकायचा. आता भाजी टाकली की आरामशीर पिऊन घेतो ते. मग काय पसाराच आवरणार बाहेरचा. कांदा होईलो याच्यातच टाकून घेतो मसाला, हळद आणि मसाला वांग बनवण्यासाठी. मसाला, कांदा झाला आता मस्त, याच्यात टाकतो हे.
याले फार लय जास्त टाइम लागते. कांदा होऊ द्या, टमाटर होऊ द्या आणि तोंडाले चटकायला हाय. काय होऊ राहिलं काय माहीत, रोजच्या भाजीत मीठच कमी पडू राहिलं, वरून खावा लागते मीठ. आणि लय जास्त टाकलं तर मग खारट होते, खावं वाटत नाही. मसाल्यात टाकतो टमाटर आणि सांबार. वांगे कवडे म्हणता म्हणता त्या फ्रीजात सगळे बद्दल झाले. टमाटर म्हणा, कमी गॅस करायच्या नादात बंदच गॅस करू राहिली मी. मागा पाचचा पोळ्याच्या वेळेस तसंच झालं. कमी गॅस केला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं की टमाटर लवकर होऊन येते. आणि इकडे तव्यावर ही दाण्याची भाजी बी कडक होऊ राहिली. लय अशी सुकी चटणी सारखी केली की गोड लागणार आहे ते आता. आणि जर तशीच ठेवली तर मग वांग्याची भाजी आणि ते भाजी लय जास्त होणार आहे, फेकफाक करा लागेल मग. त्यासाठी त्याला ठेवलं तव्यावर गरम करायला. ठसका कायचा काय झाला काय माहीत. दोन्ही भाज्या तिखट. आज तर आंघोळी पांघोळी सहित बाबा लयच लवकर झाला. टाईम नाही पाहिला अजून, पण दादा जेवण करायला बसले नाही अजून. घराची साफसफाई केली नाही कापूस नेल्यावर, तर सारा धुरळाच धुरळा बसते. रोजही अशी साफसफाई करा लागते, पुसपास. चवही नाही. एवढा गप्पा मारे लोक, टमाटर शिजला आपला मस्त. याच्यात वांगे टाकून मस्त फिरून घ्यायचं हे. वांग्याच्या भाजीले वास तर एकदम भारी सुटला. चला मग आता स्वयंपाक तर उरकला. एवढा पसारा न्यायचा आहे बाई. पोळ्या करून घेतल्या, भाजी गरम झाली मस्त चटणी सारखी. आणि आता ही भाजी एवढी शिजली की घरातला सगळा पसारा आवरला. तुम्ही पहा व्हिडिओ. आणि मी जातो आता बाहेर. बाहेर बकऱ्याचे कामं करावं लागतात मले. बकऱ्या ढोरं सगळेच आहेत मांग.
तुम्ही पहा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.